खासदार Supriya Sule यांनी राज्य आणि केंद्र सरकारवर जोरदार टीका केली आहे. G S T two point zero लागू झाल्यानंतर बोलताना त्या म्हणाल्या की हा निर्णय हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. पाच वर्षापूर्वीच हा निर्णय घेतला असता तर आज उत्सवाची गरजच भासली नसती, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी व्यक्त केली. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग आणि माजी वित्तमंत्री पी चिदंबरम यांनी आधी जीएसटीतील त्रुटी दाखवल्या होत्या, पण सरकारने दुर्लक्ष केले, अशीही टीका त्यांनी केली. दरम्यान कराड येथे बोलताना त्यांनी महाराष्ट्र सरकारवरही थेट आरोप केले. आमदारांना दोन कोटी निधी मिळतो, पण काहींना वीस कोटी रुपये निधी दिला जातो. हे दुहेरी निकष सरकारने स्पष्ट करावे, असा सवाल त्यांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदीचीही राज्य सरकार ऐकत नाही, अशी टीकाही त्यांनी केली. याशिवाय लाडक्या बहिणी योजनेत तब्बल सव्वीस लाख बहिणींची नावे गायब झाल्याचे त्यांनी निदर्शनास आणले. या घोटाळ्यात सुमारे चार हजार नऊशे कोटी रुपयांचा महाभ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप करत पुरुषांनी पैसे काढले असे सांगितले जाते, पण हे पैसे गेले कुठे याचे उत्तर सरकारने द्यायला हवे, असे म्हणत त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर टीकेची झोड उठवली. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.